अतिवृष्टीने घायाळ झालेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर शासनाने मीठ चोरण्याचे काम केले असून मिळालेल्या तुटपुंजी मदत हा केवळ कागदी दिखावा असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या पर्वावर कारंजा येथे चटणी भाकर शिदोरी आंदोलन करण्यात आले. आमचा शेतकरी पावसाने वाहून गेला आणि शासनाने नोटीसमधून पुसून टाकला, अशा तिखट शब्दात शिवसैनिकांनी शासनावर हल्लाबोल केला. शासनाचा अतिवृष्टी मदतीबाबतचा GR तहसील कार्यालयासमोर जाळून शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध नोंदवला. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी चटणी भाकर खाऊन बळीराजाची काळी दिवाळी प्रतिकात्मकरित्या दाखवली. यावेळी उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील तुरंक, तालुका प्रमुख विलास पाटील सुरळकर, युवती सेना जिल्हा प्रमुख प्रिया महाजन, शरद तुमसरे, सर्कल प्रमुख महेश पाटील बांबल, तालुका समन्वयक युवासेना तालुका प्रमुख अविनाश पाटील दहातोंडे, शहर प्रमुख बाबरे उगले, खासदार संजय भाऊ देशमुख यांचे खाजगी सचिव आदी पदाधिकारी उपस्थित होते. शेकडो शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत झालेल्या या आंदोलनाने प्रशासनाचे कान झणझणीत केले. शिवसैनिकांनी स्पष्ट इशारा दिला की आज आम्ही शासनाचा GR जाळला, आम्ही आता सरकारची खुर्ची तापू. कारंजा तालुक्यातील या आंदोलनामुळे शेतकरी हितासाठी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर उतरले आहे आणि राज्य सरकारसमोर शेतकऱ्यांच्या दुःखाची राजकीय ज्वाला पेटली आहे. प्रतिनिधी संजय कडोळे.
या सरकारने 14, 15, 16, 17, 18 जे GR काढले 5-6, या GRची होळी करायची आहे. या GRची होळी करून निषेध करायचा आहे. आणि आज शेतकऱ्याचा गोडधोड खाण्याचा दिवस आहे. हिंदू धर्मात दिवाळीला अनन्य महत्त्व आहे. अशा दिवाळी सणाला या सरकारने सर्व शेतकऱ्यांना उपाशी ठेवलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेना यांनी चटणी भाकर खाऊन या सरकारचा निषेध करतो. आणि या शेतकरी मायबाप शेतकऱ्याला जे आज चटणी भाकर खावा लागली, त्या चटणी भाकरी आम्ही स्वतः खाऊन त्यांच्या दुःखात आम्ही सर्व शिवसैनिक सहभागी होणार आहोत. आता या लगेच आम्ही या GRची होळी करणार आहे. GRची होळी झाल्यानंतर सर्वजण सामूहिक आपली शिदोरी सोडतील आणि जेवण करतील. तरी आता आपण सर्वांनी
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.